36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. हदगाव ग्रामपंचायतीतील कचरा व्यवस्थापनाचा भोंगळ, बेजबाबदार आणि संशयास्पद कारभार आज संपूर्ण गावासमोर उघडा पडलाय. ग्रामपंचायतीची कचरा गाडी नेमकी कुठे आहे, हा साधा प्रश्न विचारताच ग्रामसभा अचानक बरखास्त करण्यात आली आणि संशय अधिक गडद झालाय. ग्रामपंचायतीकडे दोन कचरा गाड्या असल्याचा दावा करण्यात येतोय, मात्र त्यापैकी एक गाडी अनेक महिन्यांपासून दिसत नाहीये, तर ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार ती गाडी 2022 पासूनच गायब आहे. सभेमध्ये ग्रामपंचायत सदस्य अध्यक्ष जोगळे यांनी थेट सवाल उपस्थित केलाय की जर गाडी चोरीला गेली असेल तर पोलिसांत तक्रार दाखल केली आहे का? मात्र या प्रश्नावर कोणतंही ठोस उत्तर न देता ग्रामसभा तात्काळ बरखास्त करण्यात आली आहे. ग्रामसचिवांच्या म्हणण्यानुसार कचरा गाडी दुरुस्तीसाठी बाहेर पाठवण्यात आली आहे, मात्र ती गाडी कोणत्या गॅरेजमध्ये आहे, किती दिवसांपासून आहे याची कोणतीही माहिती देण्यात आली नाही आहे. विशेष म्हणजे ग्रामसभा सुरू असताना सरपंचांनी फोन करून गाडी परत आणून द्या असं सांगितल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. सरपंचांनी सांगितलंय की कचरा गाडीच्या मेंटेनन्सचे टेंडर ठेकेदार रजा घाणीवाले यांच्याकडे आहे. मात्र माध्यमांनी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता ठेकेदारांचा फोन बंद किंवा उचलला गेला नाहीये. यामुळे टेंडर प्रत्यक्षात आहे की फक्त कागदावर असा प्रश्न निर्माण झालाय. ग्रामपंचायतीने लाखो रुपये खर्च करून उभारलेला कचरा डेपो आजपर्यंत वापरातच आला नाहीये. ओला आणि सुका कचरा वेगळा करण्याची व्यवस्था फक्त कागदावर आहे. प्रत्यक्षात घरासमोर कचरा टाकला जात असून याच ठिकाणी पिण्याच्या पाण्याचा हँडपंप आहे. यामुळे पाणी प्रदूषण, डासांचा प्रादुर्भाव आणि डेंग्यूसारख्या आजारांचा धोका वाढल्याचं ग्रामस्थ सांगताय. या सर्व प्रकाराला कंटाळून गावातील महिलांचा संताप उफाळून आलाय. महिलांनी थेट गावातील कचरा उचलून ग्रामपंचायत कार्यालय गाठलं आणि तोच कचरा सरपंचांच्या खुर्चीवर आणि ग्रामसचिवांच्या टेबलवर टाकत तीव्र निषेध नोंदवलाय. मात्र यावर कोणतीही ठोस प्रतिक्रिया देण्यात आली नाहीये. ग्रामस्थांचे प्रश्न आजही अनुत्तरित आहे. कचरा गाडी नेमकी कुठे आहे, ती परत कधी येणार, तोपर्यंत कचऱ्याचं नियोजन कोण करणार, 15व्या वित्त आयोगातील निधीचा वापर योग्य झालाय का, नवीन गाडी घेतली की जुनी याची चौकशी कधी होणार? लाखो रुपये खर्च करून आणलेल्या कचरा गाड्या 100 मीटरही चाललेल्या नसल्याचं चित्र आहे. एक गाडी ग्रामपंचायतीसमोर तोडक्या अवस्थेत उभी आहे, तर दुसरी गाडी आजही बेपत्ता आहे. या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी, निधीचा हिशोब आणि स्पष्ट कचरा व्यवस्थापन आराखडा जाहीर करण्याची मागणी आता ग्रामस्थांकडून जोर धरू लागली आहे.
मी अक्षय सुरेश जोगडे, ग्रामपंचायत हदगाव सदस्य व वंचित बहुजन आघाडी तालुका महासचिव, मूर्तिजापूर. आज आमच्या इथं 26 डिसेंबर 2025 रोजी आज मासिक सभा असताना आम्ही सचिवांना एक प्रश्न उपस्थित केला की आमच्या इथं जे कचरा कुंडीची जी गाडी होती, ई रिक्षा म्हणून, जे 1.5 वर्षापूर्वी आलेली होती इथे, तेव्हापासून ते म्हणजे स्तब्ध होती, म्हणजे बंद होती, तेव्हापासून ते चालू करण्यात आलेली नव्हती. आणि 6 महिन्यापासून ती गाडी म्हणजे आमच्या ग्रामपंचायतपासून गायब आहे.
म्हणजे आम्हाला हे माहिती नाही की ते चोरीला गेली का कोणाला कोणत्या ठेकेदाराला दिली, हे मला माहिती नाही. मी 6 महिन्यापासून मी सचिव साहेबांना फक्त एकच प्रश्न विचारत बा, आमच्या ग्रामपंचायतची गाडी गेली तर गेली कुठे? मी त्यांना हाही प्रश्न उपस्थित केला की मग तुम्ही आजपर्यंत तुम्ही कंप्लेंट का नाही केली? चोरीला गेली असेल तर बा पोलीस स्टेशनला कंप्लेंट द्यावं.
बरोबर.
पण तोपर्यंत अद्यापही त्यांनी मला कोणत्याही प्रकारचं काहीही उत्तर दिलं नाही. आज मासिक सभेमध्ये तो प्रश्न उपस्थित करताना ते उठून चालले गेले. त्यांनी फक्त मला एकच प्रश्नाचं उत्तर दिलं की बा ते CCTV footage check करा किंवा एका ठेकेदाराने नेली असेल. आणि माझ्यासमोर त्यांनी एका जणाला फोन केला की बा माझी गाडी आणून द्यावी सचिव साहेबांनी. माझा फक्त एकच मुद्दा आहे की ग्रामपंचायतीने बा, आणि दुसरा प्रश्न हाही उपस्थित केला, जर तुम्ही त्या गाडीचे समजा विकत घेतली आपल्या ग्रामपंचायतीने, त्या ग्रामपंचायतची आम्हाला बिलं द्या. पण अद्यापही आम्हाला कोणत्याही प्रकारचे बिलं देण्यात आलेले नाही आहे.
तर ग्रामपंचायतमधून गाडीचे बिलं पास करण्यात आले का?
हो, पास करण्यात आलेले आहे. सर्व बिलं काढण्यात आले आहे 15 वित्त आयोगमधून आणि ते सगळं काढण्यात आलेले आहे.
कधी?
आणि आम्ही फक्त माझा फक्त एकच मुद्दा आहे आता इथे, मी अजूनही इथं सभागृहामधून उठलेलं नाही आहे, हे सगळेजण उठून गेलेले आहे. माझा फक्त एकच मुद्दा आहे की सचिव साहेबांनी माझ्यासोबत पोलीस स्टेशनला चलावं आणि अज्ञात व्यक्तीविरुद्ध त्या गाडीबद्दल गुन्हा दाखल करावा. बस, माझा हाच.
तुमचं?
हा, इंदिरा सोळंके.
कुठं राहता?
इथंच राहतो मी.
इथं म्हणजे कोणत्या गावात?
या हातगावात.
बोला.
हातगावातच राहतो.
काय समस्या आहे तुमची?
यानं सर्व बिमाऱ्या येऊन राहिले. हे गावात असते का हे? कुत्रे इथं मरून राहिले, हे इथं मच्छर, आमच्या इथं लहान लहान लेकराले बिमाऱ्या येऊन राहिल्या, सर्व बिमाऱ्या. 2-4 महिन्याचं लेकरू आहे, त्याला बिमारी आली.
बोला काकू.
हे कचरा असा पाहिजेच नाही. ह्या कचरा पेट्या ह्या आतून काढा म्हणा. ह्या आतून सगळ्या हिंड्यातले सगळे लेकरं पाकरं सगळे बिमार पडून राहिले. या डोबऱ्यातले सगळे लेकरं पडून राहिले.
ते दाखवा, नालीचं घ्या ना व्हिडिओ थोडासा.
माहीत पान पहिले सर्व गावाचा कचरा इथं येऊन पडून राहिला. शक्ती संडाचं पाणी साचलेलं आहे इथं. यानं डेंग्यूचे किती दोन चार पेशंट निघाले. हा, लहान लहान एवढाले. हा, आणि सर्व गावाचा कचरा आणि इथं हापशी, पिण्याच्या पाण्याची हापशी आहे इथं. हा, मग किती आम्हाला त्रास होऊन राहिला. आणि एवढंच लेकरू आहे. किती संडासाचं पाणी आहे नाही हे? हे पाणी किती साचलेलं आहे इथं पाणी. एवढाले शेपटाचे किडे, नाही तर दाखवतो मी तुम्हाला. ची बी व्यवस्था नाही आहे आमच्या इथं. मग काय कामाचा हा सरपंच?
सोळंके, ग्रामपंचायत सदस्य, हातगाव. मागील 1.5 ते 2 वर्षापूर्वी आमच्या ग्रामपंचायतला स्वच्छता अभियान म्हणून दोन गाड्या विकत घेण्यात आल्या. विकत घेतल्यापासून आजवरपर्यंत एक गाडी एकही चाललेली नाही. कुठल्याच गल्लीत कुठल्याही कचरा गोळा करण्यास गेलेली नाही.
सतत 1.5 ते 2 वर्षापासून कचऱ्यावर पैसे काढणे चालू आहे. कचरा, घनकचरा जमा करण्याचे बिलं काढणं चालू आहे. आता 1 ते 1.5 वर्षापासून हे गाडी उभी आहे. ह्या गाडीचा कुठलाही उपयोग घेण्यात आलेला नाही. आणि सर्वप्रथम आज आम्ही विचारणा केली असता त्यांनी एक गाडी हे रिपेरिंगला टाकली असे ते सांगायला, पण गाडीच चालली नाही. 1.5 ते 2 वर्षापासून गाडीच चालली नाही तर रिपेरिंग कशी करावं? माझं हे म्हणणं आहे. आणि सर्वप्रथम नवीन गाड्या ह्या आपण घेतलेल्या आहेत. नवीन गाड्या बिगर चालता मेंटेनन्स कसं निघालं? हां, आम्हाला तर असा डाऊट आहे की ह्या गाडीची कंडिशन जर तुम्ही आज रोजी पाहिली तर हे गाडी 10 लोकाला जर दाखवली तर हे 10 लोकही हे सांगतील की गाडी जुनी आहे म्हणून. जुनी गाडी खरेदी करण्यात आली आणि नवीन गाडीचे पैसे काढण्यात आले. हा इतका भोंगळ कारभार आमच्या हातगाव ग्रामपंचायतचा झालेला आहे, निव्वळ पैशाच्यासाठी.
राहील गाडी चोरीला गेलेली आहे म्हणून. कचरा गाडी आहे ग्रामपंचायतमध्ये आणि किती आहे?
कचरा गाड्या दोन आहेत ग्रामपंचायतमध्ये.
हां. हां.
आणि मीटिंगमध्ये तो विषय झाला, संबंधित सदस्यांनी विचारला सरपंचाला, एक गाडी कुठे येतं?
हं.
सरपंचाने सांगितलं की ते दुरुस्तीला नेली, उद्यापर्यंत ते गाडी येऊन जाईल असं सरपंच.
हं.
सदस्याचं म्हणणं आहे का ते गाडी चाललीच नाही, ते दुरुस्तीला कशा गेली?
ते चालली की नाही एवढं तर माहीत नाही, पण या मी आलो तेव्हापासून गाड्या सध्या बंद आहे.
का बरं बंद आहे ते? त्याचं कारण?
त्याचं कारण इथं आता कचरा प्लॅन्ट आपल्या बाजूनच झाला, आपल्या गावातच झालेला आहे. तो कचरा प्लॅन्ट काही अजून चालू झाला नाही.
हं.
म्हणजे त्याचं जे वर्गीकरण करायचं आहे, सुका कचरा, ओला कचरा आणि त्याचं रिसायकल करायचं आहे, तो प्लॅन काही चालू झालेला नाही.
हं. गाडी जी आहे ते जुन्या खरेदी करण्यात आल्या की नवीन खरेदी करण्यात आल्या?
गाड्या ते शोधून पाहावं लागेल, कारण आधी झालेल्या आहेत त्या खरेदी.
किती वर्ष अगोदरच्या आहेत?
दीड दोन दोन वर्ष आधीच्या असतील.
तुम्ही कधीपासून आला?
मी मागच्या वर्षापासून.
अच्छा. जुनी गाडी कोणाकडून, कोणत्या वर्षाची व किती किलोमीटर चाललेली आहे, तुम्हाला काही आयडिया आहे का त्याची?
नाही नाही, ते रेकॉर्ड पाहूनच सांगायला लागेल.
गाडी खरेदीपूर्वी RTO fitness, प्रदूषण, तांत्रिक तपासणी झाली होती का त्याची?
हो ना, ते सर्व त्या फाईलच शोधावं लागेल ना ते डॉक्युमेंट.
अच्छा.
ते टर्म अँड कंडिशननुसार काय खरेदी केलेलं आहे, त्याचे काय लिगल हेअर डॉक्युमेंट आहे, सर्व त्याच्यात समजेल आपल्याला.
सध्या गाड्या बंद होत्या, त्याचं कारण काय?
ते सांगितलं ना, ते आपला प्लॅन चालू नाही झाला, बाजूनच आहे ग्रामपंचायतच्या मागं, तो सुरू झाला होऊन जाते चालू.
हं.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नितीन टाले, अकोला.